मित्रांनो नमस्कार. आज आहे रविवार, तारीख आहे 8 सप्टेंबर आणि मित्रांनो हा आहे पुणेनगरी पेपर. तर आपण पाहू शकता ह्या पेपरमध्ये पारुंडे गावची विकास कामे म्हणजे पारुंडे गावच्या ग्रामपंचायतने एक जाहिरात दिलेली आहे, ते आपण पाहू शकतो. तर इथे असं म्हटलं आहे, पेपर नोटीस, ग्रामपंचायत पारुंडे कार्यालय पारुंडे आणि निविदा सूचना क्रमांक 6 2024-25. तर त्याच्यात असं म्हटलं मित्रांनो की 28/8ला निविदा सूचना प्रसिद्ध झाली आणि निविदा स्वीकारण्याचा अंतिम तारीख आहे 3/9 सकाळी 10 वाजेपर्यंत, हां म्हणजे 3/9/2024 आणि निविदा उघडण्याचा तारीख आहे 5/9/2024. तर मित्रांनो ही पारुंडे ग्रामपंचायत बघा काय प्रकार करते ते. ही तारीख आज रविवार 8 सप्टेंबरला त्यांनी पेपरला ही जाहिरात दिली आहे आणि पेपरमध्ये त्यांनी काय लिहिलं आहे की निविदा प्रसिद्ध केली आहे ती 28/8/2024ला. निविदा स्वीकारण्याचा अंतिम दिनांक आहे मित्रांनो 3/9/2024ला. निविदा उघडण्याचा दिनांक आहे 5/9/2024ला. तर मित्रांनो ही पारुंडे ग्रामपंचायत ही फसवणुकीचे काम करत आहे आणि खोट्या निविदा करून 3 खोटी कोटेशनं जोडून पारुंडे ग्रामपंचायत हे अशी कामं करत आहेत. तर मी आता याच्याविरुद्ध ग्रामपंचायतला जाब विचारणार आहे आणि याच्याविरुद्ध ग्रामपंचायत ची तक्रार BDO Junnar यांच्याकडे करणार आहे. धन्यवाद.